पंचायती शेळडे सोडा पंचायतीतल्या सगळ्यांना काळजातल्या पूर्वेपरीत योकार संजना वेळी चेअरपर्सन साऊथ गोवा जिल्हा पंचायतीच हे चिल्ड्रन्स पार्क रेनोव्हेटेड चिल्ड्रन्स पार्क जे केले असा ह्याचे पुढे बरे जाय मार्टिन सर म्हणून फुल घेतले तुझेकडे तसेच मेडेपण घेतले टायमिंग व्हायमिंग मग सांगता अल्टीमेटली एव्हरीबडी शूड प्रॉस्पर म्हणजे सोसायटी भीतर हे एलिमेंट केलेले असा डिस्टर्बन्स डिस्टर्बंस जाऊन सो शूड बी लिमिटेड टाइम हात सगळ्या गोष्टी करण्या की हा जेव्हा पेरंट्स भरग्यांना येतात त्यांना एक्सरसाइज करत मशीनरी आज त्यां गायडन्स किती एक बोर्ड मारून कसे मारून दिवच सो डेट कॉन्ट्रॅक्टर करून घेऊ की ही इक्विपमेंट फॉर पर वॉट पर्पज किया ही इज अ ओपन एअर इक्विपमेंट जिमा भीतर जी असता ही ओपन एअर इक्विपमेंट असा आणि त्याच्या बाटल्यानंतर एक बोर्ड मारून घेऊ की फॉर वॉट इट इज लोकांना खबर असे पण कोणाक खबर ना त्यांना ते मशीन यूज कर बोर्ड बाकी जे चिल्ड्रन्स बघा सगळे खबर आहात कसे यूज करतात फक्त जिमाचे इक्विपमेंटाचे बोर्ड मात्र विनंती करतात सो दॅट दे नो वॉट कसे यूज ते माझ्या आज आमच्या मध्ये वाटराचं कॉल स्वभाव आमचे मारियाबा हे सगळे एक्स पंच आमचं घोसाळबा भागातून याद येतात त्यांना घोसाळ्याने जेव्हा फर्स्ट पक केले बँक ऑफ इंडियाचे वांगडा केले मागीर नंतर बँक ऑफ इंडियान थोड्या दिवसांनी सपोर्ट केला पण मागीर त्याने सी आर ऍक्टिव्हिटी बंद केली आणि पार्क चिल्ड्रन्स पार्काचे जे, जे लाईफ आशिले ते काबार झाले पण आज सिद्धार्थ हे जे न्यू इक्विपमेंट घातला हा रिक्वेस्ट करता सगळ्यांकडे स्पेशली मार्टिन सर आणि मॅडम की लाईन सायडीन राहता दबाई कॅमेरा दिले कनेक्शन कोण मोडा मोडा आणि मग पण अल्टिमेटली हे चिल्ड्रन्स पार्क इज फॉर प्रोस्टॉरिटी आणि हे या भुरग्यांनी भरग्यांनी यूज करत जाय आणि हे करता त्यांना संकल्पना हे भाषेन बरे भाषेन केलेले असा आणि आसिफान जे संकल्पना केली सिद्धार्थ बसून आम्ही बसून जो संकल्पना केली त्या संकल्पना भीतर फूल फ्लॅट आता चिल्ड्रन्स पार्क जो असा वीथ इक्विपमेंट आणि सगळं गोष्टी केलो असा त्यांना पेरंटाकडे मागता की भूग्यांना तुम्ही मला फक्त मोबाईल पेरंटां दोघांना आज पण त्या भगी चढशी मोबाईलची असतात त्यांना मोबाईल ना दिता त्यांना अंगा हाडून आण। खेळपास विषय करतो आणि तुम्ही अंगा खेळचे आज सिद्धार्थ हातीन आमची खूप डेव्हलपमेंट झेडपी अंडर झाले आवडे तर ती या मतदारसंघात पडना ते पडतात केपे मतदारसंघात पण झेडपी झेडपीच्या अंडर आमचे आवडे कुटुंबी शेळले नासोडला हे तीन पंचायती त्याच्या अंडर येतात आणि त्यांना हे वॉटरचे डेव्हलपमेंट जे लोकां पुढे दिसतं हे सगळे केल्ले आसा आणि पुढे म्हाका दिसता त्याचो टर्म डिसेंबर पासून आणि कितली इतली आणि आम्ही इनोव्हेशन करून पुढे व्हरतले सो लकीली आमकां ज्यो गोष्टी करता तेन्ना एक बरो साथ आमचे फ्लोरिना बाय आसा जे सी ओ आहा आणि डायनेमिक आसा आमचेच गांवचेच ते हेच वाटाचे इन्क्लुडींग संजना वेली आता ते ते सगळे लग्न जावन गेले पूण हांगाचेच सो हेनी हे जी टीम जी आता आमच्या खाती दिल्या म्हणून हा त्यांना सगळ्यांना देव बरे करू म्हणतो आणि असे फुडली कामं बेगीन करची सो डेट वी डेडिकेट टू द पीपल ऑफ कुडचरे आणि हे वाटारचे जे जे वाटारात त्यांनी घेतला ते भाषेत आज बबलूबाब जो पंच असा त्याला रिक्वेस्ट करता की हे इक्विपमेंट मेंटेन करपाक आणि बाकीचे तुझे नजर आजची अल्टिमेटली हे करून घातले आणि फाल्या दहा दिसांनी पंधरा दिसांनी मोडले तर लोकांचे बॅकलेस चढ होता त्याच्या खातीर तुम्ही मातशे लस घालून जे जे सिद्धार्थ बाबा आता कॉन्ट्रॅक्टर म्हणजे आधी तिथं त्यांना हवे सांगलं की याच्या पुढे बाबा एक स महिन्यात तू येऊन पोहे म्हणून कशा राहते नाईट नाट बिल लूज झालं टाईट करून सांगले का आता ते करता म्हणलं कॉन्ट्रॅक्टरांचं मागचे लक्ष घाल म्हणत आणि एक लक्ष दोरतं की खैचे डेव्हलपमेंट करता त्यांना सगळ्यांनी जसे आज उरलेलं सगळ्यांनी साथ दिली झालं डेव्हलपमेंट पुढे असू शकतात आणि हे करता त्यांना आताच पैसा बाबा रिक्वेस्ट केला की ते वायरी काढ मग आता आज तो युके गेला समजा घर साईडीनं दहा वर्षा पहिली ये वयरी शॉर्ट जाता विसरलो सायमन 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 लक्ष येणार त्याने सांगलेलं पण एक सांगता बाब की ते व्हारी काढटा ते वारे वगडा काढले तू वज्या वडा राहत काढले कशी तूही काढू तू त्याच्या तू वयरी काढून कसे करोमिस करना पण माझे एक हे ते चरिरी केली लाईन ती वडली लाईन रिजीव सबस्टेशनाचे वयता सो ते खाती ती काढपास विषय जो असा आम्ही काढतले प्रयत्न करता तुम्ही माझ्या माझ्याकडे फॉलोअप करचे वायर काढले म्हणजे तू पैसे असे तू लागे आम्ही कसं ऐका म्हणजे हा वेरी गुड सो हे सगळे करता त्यांना एक लक्षात दोरपास जाय की आम्ही सगळे वांगडा राहून डेव्हलपमेंट करता त्यांना हे डेव्हलपमेंटा दृष्टीकडे सगळे वांगडा वर्या आणि किती जर कमी असा करपास बाबा बबलू सरपंच सरपंचाक सांगचे देवलों या वाटेर आणि कार्य खूप मोठे वाटेर आणि जर जे किती बारीक डेव्हलपमेंट उरलं ते आमक कळेचे आणि कसे आम्ही वाटर बरे भाषेन करून मिळतात ते भाषेन आम्ही सगळे मेहनत करूया हे आश्वासन देता मातसो लेट झालो म्हणून दिलगिरी व्यक्त करता आणि वयता वयता इतके सांगता की कुचड्या वेळे डेव्हलपमेंट दृष्टीकोन दे आई दोन तीन मुद्दे मांडता आज अंडरग्राउंड केबलिंग करतरी के खूपशा वाटराचे इम्प्रुव्हमेंट झाला आणि सॅक्रिफाईस खूप झाला रस्ते खा स्पीड झाले आनी खंयचो जर रस्तो पडें जाल्यार कोण तरी कितें जाता तेजेर ब्लेम आता आमचे आलो कित्याक तें म्हणजे किती आता रस्तो दिसता खड्डो असा किती असा हा ना म्हणणार प्रयत्न असतात बेगीन करतात पण आज पहिला तुम्ही आता पाईपलाईन चालू असा हांगा पाईपलाईन जी आशिल्ली सिमेंट पाईपलाईन आशिल्ल्यो आणि हांगा पी सी पाईपलाईन आशिल्ल्यो ही डिटेरेट जाल्ल्यो आसा आणि मेजर पाईपलाईन जी फोर हंड्रेड लायन येऊन हांगा वन फिफ्टीची टू हंड्रेडची पाईपलाईन आम्ही चालू हाय इनोव्हेशन करू ना पण चालू केला सगळे काम इव्हन इलेक्ट्रिसिटी आम्ही व्हडलेशी इनोव्हेशन करू ना आम्ही कामा केल्या चालू सो माझ्या सांगपाचे किती आहात की सगळ्यांनी साथ दिले जाल्यार ही कामां जी आमी सिस्टमॅटिकली लास्ट धा बारा वर्सां प्लॅन करून जे लोकांक बरें जावपाक जाय हेजे खातीर आमी केल्ल्यो आसा आनी एक म्हाका दिसता स म्हयन्यांनी सात म्हयन्यांनी मेजर कामां जी मा, माकिटा एरिया कबर जातली पाईपलाईनचे काम तुम्ही पळता रस्त्यावर चालू केलेले असा घालपाचे तरी मेजर काम तरी एकदा हे सगळे हॉटपिक्स जाऊन पडतले मागील लोकांक कंप्लेन करता असे ना पण मात्शे सांभाळून घेऊचो किंवा अल्टिमेटली डेव्हलपमेंट आपण तो रिपीट करता आपण कर जे घरा जेव्हा पेंट मारता कसे काय असं लग्न असा और कसं फंक्शन पाच स दिस त्रास जातात फर्निचर काढपाक हे काढपाक आणि मार पेंट मारतरी तर वासही उठतात पण लोक काय म्हणणार हे जे वडले डॅव्हलपमेंट जे मतदारसंघात करता हे माझे त्रास जातले आणि समजून घेऊचे अशी विनंती करतात चढसे लोक समजून घेताती पर्सेंट नाईन्टी फाय समजून घेतात ते सुशिक्षित लोक असतात त्यांना कळतात आणि बाकीचे जे पॉलिटिकल एलिमेंट जे काहीतरी शो करतात की काब्रालान हे केले काब्राल ते केले काब्राला म्हणून हे झाले काब्रालन ते काय झाले असले गोष्टी मुद्दाम काब्रात त्यांना करणार हे तुमकडे मागतात चुकला बुकल्या माका येऊन सांगचे कियाक इम्प्रुवमेंट करे काम आमचेच असतं आणि आमदार जो झाला हो तुमका लावून जसं जेडपी जो झाला तुमक पंच कसं झाला झाला सो आम्हाला लावून ना सो या वाटाचे डॅव्हलपमेंटचे जर आयडियल आणि शेअर करू शकता आणि करता त्यांना जेव्हा डव्हलपमेंट करता त्यांना मग सोसून घेऊचे अशी विनंती करता आणि तीन वर्सां टू थाऊजंड फोर फोर फायफा इनोव्हेशन केले त्यांना सांगून मग दिसता आता म्हणल्यार वीस वर्ष जातात पण खरं रिनोव्हेशनची गरज असली आणि पहिलीची जे इक्विपमेंट असले ते सगळे पळणार हे आमचे फाटी जे आमचे बबलून जे इनोव्हेशन आमच्या बांचे जिल्हा पंचायतीतल्या त्यांना आम्ही आमदार असले हा असं आणि सगळे लोकल लोक असले त्यांना ती आम्ही बसून एकदा मागणी केली की हे चिल्ड्रन पार्कचे ख तरी रिनोव्हेशन जाऊचे आणि त्याच दिसा सांगले की आमदारांनी सांगले की जिल्हा पंचायतीतल्या तू घोपे झाल्या ते घे बरे काम असं बबलूनही आमच्या सांगले आणि आम्ही तरी बसून एक बरो प्लॅन केला सगळ्याच्या सहकार्याने प्लॅन केला आणि प्लॅन करता असताना दिसतं हो एक बरं प्लॅन आहे तुमच्या मुखार काम हे म्हाका दिसतं आज दवरला तुमच्या मुखार आणि ते करता असताना आमचं एक प्लॅनिंग असं असलं की जेव्हा भुरगी खेळतात तेव्हा खं तरी पेरंट्सांनी येतात तेव्हा पेरंट्सांक बसपाक शेड मिळची आणि एक ॲक्टिव्हिटी करता खं तरी त्यांना मिळचे त्या हातूतल्यान हे केलं की हो एक आम्ही ओपन एअर जिम घातलो हा एक आठ जे एक्सरसाइज असा ते एक बरोबर पेरंट्सांक करपा मेळात हा त्यांना बसपा मेळटले बेंच असा धा बेंच घातले असा आणि भरग्यां हा खेळपास प्ले इक्विपमेंट त्या प्रमाणे घातले असा तरी आम्ही एक कॉन्सेप्ट केलेला असा सगळ्यात आवडतो आणि त्याचा बरं यूज जातो असे आश धरता आणि हे करता असताना आमच्या पंचायतीने बरे सहकार्य केले कियां खरी आज केमेरा ती गरज असली रोखडंच जे दिसले हंगा स्थानिक पंचायत ज्यांना दिसले की एक केमेराची खऱ्यांनी गरज असली तू इलेक्ट्रिक इक्विपमेंटच्या आमच्या जिल्हा पंचायतीतल्या जायना म्हणत खरी पंचायतीं ते हे केले आणि हा आज सीसीटीव्ही सी टी व्ही घातला ते एक अत्यंत गरज असली रस्त्याचेर सुद्दां वता वत असताना आणि भरगी आसतना बेंचीस असतात त्यांची देखरेख दवरपाक हे आयज खऱ्यांनी गरज आसली आणि तेमी ती पूर्ण केली त्यांनी घातले हेल्प केलं जिल्हा पंचायत हे काम आसतना त्या हांव पंचायती सरपंचाक आमच्या स्थानिक पंच मेंबर बबलू ह्यांना आणि आमच्या सगळ्या पंच मेंबरांग देऊ बरं करू म्हणटा की तुमचो हातभार असा आज आमदाराच्या गायडन्सा सकल इतकी काम जातात पण सगळ्याचे एक कलेक्टिव्ह एफर्ट्स असतात हे हा जिल्हा पंचायत सदस्य असू पण हा दरेक वेळा सांगता की हे हा जिल्हा पंचायत सदस्य एकटं काम करना हे सगळ्याचे कलेक्टिव्ह एफर्ट मग दिसता सगळे लोकांचे आमच्या काकोकुटे वेल्या सगळे लोकांचे कलेक्टिव्ह एफर्ट्स असा म्हणून हे काम जाऊ हे काम जाता असताना खरी कलेक्टिव्ह एफटा जेव्हा ते एक सांगत दिसतं की हे पहिली जे काम हे असले भीतर झाडं असले आमची सराउंडिंग लोक या असा जातात त्यांची सुद्धा झाडं जी असतात अशी भीतर आयले म्हणजे आम्ही जन्ना काम स्टार्ट करपा केले तेव्हा आमका सायडीची आमची टीचर असा गनाटे टीचर त्यांचे या आमच्या सायडीचे मार्टिन सर असा त्यांचे दोघांनी सांगले की तुम्ही जितली झाडं तुमका ऑबस्टेकल जातात तितली झाडं मारा बरे तरेन प्रोजेक्ट करा कांयच आमचे हे ना म्हणत ही टोटल आज तुमकां सगळी झाडाचे फी जो आता भीत हे मारपाक तिथे मारपास आंबे तेंचे लागले तरी असताना ते मार म्हण सांगले हे त्यांच्या खातीर हांव म मातल्यानं देव बरं कर म्हणत आि टिचर टीचर आणि मटीन सर मार्टीन सरान आमच्या सायडीचे जे जितल्या या कामात उदक लागता किती लागतं ते सगळे त्यांनी प्रोव्हाइड केला आणि आमचे इक्विपमेंटाचे हे सगळे सामान आले त्यांना खं तरी दिसताले की ते दोघतले खे सगळे सामान असले बेंचीस असले सगळे सामान त्यांनी हे असं आमच्या पैसा घर मे मुखार असं त्यांनी एक उतरांगले की सगळे आपल्या घराकडे दोला पंधरा दीस ला एक ते सगळे ला पळतो जाय ते नेहरा म्हणून खरे त्यांची तखणा करता सगळ्याची पैसा बाबाची तखणा करता की इतके दीस म्हणले त्याने की आमचे सगळे इक्विपमेंटची देखरेख केली आणि अशा सगळ्याचे जे कलेक्टिव्ह